या पुतळ्याचं जे झालेलं आहे त्यामध्ये महाराष्ट्राची आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिष्ठा धुळीला मिळालेली आहे। लवकरच विधानसभा निवडणुका येते। शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा राखू न शकणाऱ्या सरकारला मतदार निश्चितपणे धडा शिकवतील असं मला वाटतं। मत देताना मालवणला कोसळून पडलेला शिवाजी राजांचा पुतळा लक्षात ठेवा। हा महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे हे लक्षात ठेवा आणि या भ्रष्टाचारी सरकारला धडा शिकवा, एवढंच मी आज इथे सांगू शकतो। शिवाजी महाराजांचा हा खरा संदेश आहे असं माना। आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय महाराष्ट्रासाठी अत्यंत संवेदनशील आहे। मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभरले उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अठ्ठावीस फुटी पुतळा काल दुपारी एक वाजता कोसळला आणि अवघ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये चर्र झालं, धक्का बसला सगळ्यांना। हा महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे, अशा प्रकारे उभारलेला पुतळा कोसळून पडतोच कसा हा प्रश्न सगळ्यांचा सगळ्यांच्या मनात निर्माण झाला। सरकारलाही मोठा धक्का बसला, कारण हा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळलेला आहे। चार डिसेंबर दोन हजार तेवीस या नौदल दिनी या पुतळ्याचं अनावरण थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं होतं। लोकसभा निवडणुकीच्या आधी हा कार्यक्रम होतोय, आम्हाला शिवाजी राजांबद्दल किती प्रेम आहे हे दाखवायचा प्रयत्न त्यावेळी सत्ताधारी पक्षाने केला होता। तिथे मोदी होते, मोदींसोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, अजित पवार होते, त्यावेळी मंत्री असलेले खासदार नारायण राणे सुद्धा होते, नौदलाचे अधिकारी होते आणि राज्य सरकारचे अधिकारी होते। अशा सरकारी उपस्थितीमध्ये हा सगळा सोहळा झाला होता आणि मोठं श्रेय घेण्याचा प्रयत्न महाराष्ट्र राज्याच्या शिंदे सरकारने केला होता। सगळ्यात संतापाची गोष्ट ही आहे की पुतळा कोसळला म्हणून दुःख झालं, वेदना झाल्या, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे अशा प्रतिक्रिया आल्या, परंतु महाराष्ट्र सरकारला याची जबाबदारी घेण्याचं भान राहिलं नाही। सगळ्यात संतापजनक ही गोष्ट आहे। पुतळा कोसळला ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे। आम्ही या गोष्टीची जबाबदारी घेतो, कारण नौदलाच्या बरोबरीने आम्हीही या प्रकल्पात सहभागी होतो असं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं असतं तर एक वेळ लोकांनी सहन केलं असतं। पुतळा कोसळला ही अक्षम्य चूक आहे। सरकारी भ्रष्टाचारामुळे, हलगर्जीपणामुळे, नादानपणामुळे हा पुतळा कोसळलेला आहे। लक्षात घ्या, अशा प्रकारची घटना एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही घडलेली नाही। एकोणीसशे साठ कशाला, एकोणीसशे सत्तावीस साली शाहू शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांचा जो पुतळा पुण्यामध्ये उभारला, अत्यंत दिमागदार पुतळा आहे, तोही आज ठणठणीत उभा आहे। एकोणीसशे सत्तावन्न साली प्रतापगडावर पंडित जवाहरलाल नेहरूंनी शिवाजी महाराजांच्या ज्या पुतळ्याचं अनावरण केलं तोही पाऊस पाणी खात अजूनही भक्कमपणे उभा आहे।
गेटवे ऑफ इंडियाच्या समोरचा शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा ठामपणे उभा आहे। महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवाजी महाराजांचे दिमागदार पुतळे पाऊस पाणी वेगवेगळे ऋतू यांना तोंड देत उभे आहेत। एकही पुतळा कोसळलेला नाही आहे, लक्षात घ्या। ही अशा प्रकारची पहिलीच घटना आहे की सरकारी नालायकपणामुळे हा पुतळा केवळ आठ महिन्यात कोसळलेला आहे। आणि सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल म्हणाले की मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारं वाहत होतं म्हणून हा पुतळा कोसळला। शिंदे यांची अक्कल सुद्धा वाऱ्यावर गेली असावी असं म्हणायला वाव आहे। याचं कारण पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं तर महाराष्ट्रात इतरत्रही वाहतं, वेगवेगळ्या गडांवर वाहतं, मुंबईमध्ये वाहतं, अनेक ठिकाणी वाहतं, पण अशा प्रकारचे पुतळे मूर्ती कोसळल्याच्या बातम्या कधी आलेल्या नाहीत। शिंदे यांचा गुन्हा हा की शिंदे यांनी स्वतःची चूक मान्य न करता, स्वतःच्या सरकारची चूक मान्य न करता हा दोष पूर्णपणे वाऱ्यावर टाकला, निसर्गावर टाकला। माणसांची चूक जी आहे ती माणसांनी मान्य करावी लागते तरच तिचं प्रायश्चित्त घेता येतं। परंतु शिंदे सरकारने ही चूक, पहिली चूक वाऱ्यावर ढकलली। वाऱ्याचा काहीही दोष नव्हता, दोष होता तो पुतळा उभा करणाऱ्या माणसांचा। मग भांडणं सुरू झाली महाराष्ट्र सरकार आणि नौदलामध्ये। नौदल काही बोललं नाही, नौदलाची ही परंपरा नाही प्रतिक्रिया देण्याची उठसूट। पण महाराष्ट्रातले जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं या पुतळ्याची सर्व जबाबदारी नौदलाने उचललेली होती, त्यामुळे जे काय पुतळ्याचं झालंय त्याची जबाबदारी नौदलावर आहे। शिंदे यांनी सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या सुरात सूर मिसळवला। हा दुसरा निर्लज्जपणा। वस्तुस्थिती ही आहे की नौदल दिनाच्या दिवशी हा पुतळा उभारला गेला असला तरी या पुतळ्याची जबाबदारी फक्त नौदलाची नाही, या पुतळ्याच्या दैनंदिन देखरेखीची जबाबदारी, या पुतळ्याच्या दैनंदिन मेंटेनन्सची जबाबदारी ही महाराष्ट्रातल्या सार्वजनिक बांधकाम खात्यावर आहे, हे लक्षात घ्या। त्यामुळे पुतळा कोसळला, तिथे काही अपघात झाला तर त्याची जबाबदारी केवळ नौदलावर नाही, ती नौदल आणि महाराष्ट्र सरकार या दोघांवरही येते। आणि म्हणूनच नौदलाला दोष देण्याचा जो प्रयत्न, अश्लाघ्य प्रयत्न, नौदलाचा काही दोष नसताना नौदल या सगळ्या प्रकल्पामध्ये भागीदार आहे, खरं आहे, पण महाराष्ट्र सरकारचा सहभाग मोठा आहे आणि महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी राजकारण करण्यासाठी हा पुतळा घाईघाईने उभा केला, हेही सत्य आहे। त्यामुळे सुरुवातीला या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या त्या अत्यंत लाजीरवाण्या होत्या आणि यावर कडी केली ती शिंदे सरकारमधले एक मंत्री दीपक केसरकर यांनी। त्यांच्या पुढे तर लोटांगणच घातलं पाहिजे। ते काय म्हणाले ते काय म्हणाले ते असं म्हणाले, प्रसंगाचं गांभीर्य न ओळखता, की कदाचित वाईटातून काहीतरी चांगलं निघायचं असेल म्हणून हे घडलं असावं। या वाक्याचा अर्थ काय आहे? शिवछत्रपतींचा पुतळा तुमच्या नालायकपणामुळे कोसळला आणि तुम तुम्ही म्हणताय वाईटातून चांगलं निघायचं असेल म्हणून हे घडलं असेल।
म्हणजे आणि पुढे काय म्हटलं ऐका, आता आम्ही शंभर फुटी पुतळा उभा करू. म्हणजे याला हसावं की रडावं हे कळत नाही. यांना अठ्ठावीस फुटी पुतळा सांभाळता येत नाही, तो अवघ्या आठ महिन्यात कोसळून पडला आणि दीपक केसरकर वल्गना करतायत की आता आम्ही शंभर फुटी पुतळा उभा करू किंवा वल्लभभाई पटेलांचं जसं स्मारक उभं केलेलं आहे मोदींनी तसं उभं करू. म्हणजे काय यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, हे बेजबाबदार झाले आहेत. मला असं वाटतं ज्या लोकांना शिवछत्रपतींच्या पुतळ्याची आपल्या राज्यात काळजी घेता येत नाही ते ती मंडळी राज्य करायला लायक नाहीत. हे मी अत्यंत सौम्य भाषेत बोलतोय. ही मंडळी राज्य करायला लायक नाहीत. मी वारंवार सांगतो, यांचा राजीनामा मी का मागत नाही याचं कारण हे इतके निर्लज्ज आहे की शिवछत्रपतींचा पुतळा अशा प्रकारे कोसळला, महाराष्ट्र धर्माचा अपमान झाला, तरी सुद्धा यांना खुर्च्या सोडाव्या असं वाटत नाही. अशी ही लाचार गद्दार मंडळी आहेत. मित्र हो, आपण पुतळा का कोसळला याकडे जरा वळूया. नेमकं काय झालंय, कुठे गडबड झाली आहे, कुठे भ्रष्टाचार झालाय याचा शोध तर समिती घेईलच. समिती नेमलेली आहे, तिचा अहवाल येईल. मुख्यमंत्र्यांनी सरकारने दबाव आणला तर तो अहवाल सरकारच्या बाजूने असेल, कुणीच दोषी ठरलं जाणार नाही, सगळेच सुटतील, सगळेच पळून जातील. शिवाजी महाराज मात्र कोसळलेले राहतील. महाराष्ट्राचं मन मात्र दुखावलेलं जे आहे ते कायमचं दुखावलेलं राहील की शिंदे सरकार महाराष्ट्राच्या दैवताची राखण करू शकलं ना शकलं नाही, या दैवताचं संरक्षण शिंदे सरकार करू शकलं नाही आणि एकमेकावर जबाबदारी ते ढकलत होते. असो, तर या पुतळ्याचं काय झालंय जरा आपण बघूया. मित्र हो, हा पुतळा बनवलाय जयदीप आपटे नावाच्या कल्याणच्या तरुण शिल्पकाराने. तरुण शिल्पकाराला हे काम द्यायला माझी हरकत नाही. जर या शिल्पकाराकडे गुणवत्ता असेल, त्याच्याकडे ताकद असेल आणि अनुभव कमी असून सुद्धा तो ही गुणवत्ता नीट सिद्ध करू शकत असेल तर तारुण्य त्याच्या आड येऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. पण जयदीप आपटेंना हे काम का मिळालं याचा शोध घेण्यासारखा आहे. मित्र हो, हे जयदीप आपटे काही गाजलेले शिल्पकार नाही आहेत, वय लहान आहेत वगैरे ठीक आहे. अठ्ठावीस फुटी पुतळा तयार करायचा आहे, त्याचा अनुभव त्यांना अजिबात नव्हता. त्यांनी स्वतःच सनातन संस्थेच्या सनातन प्रभात या दैनिकाला मुलाखत देताना सांगितले की मला मोठे पुतळे उभं करण्याचा अनुभव नाही, मी दोन तीन फुटी पुतळे उभे केलेले आहेत. बघा, दोन किंवा तीन फुटी पुतळे उभे करण्याचा अनुभव असलेल्याला यांनी अठ्ठावीस फुटी पुतळा उभा करण्याचं कंत्राट दिलं. का दिलं आपल्याला माहीत नाही. पारदर्शकता आहे का आपल्याला दिसत नाही, पारदर्शकता अजिबात दिसत नाही. पण या जयदीप आपटेंना का कंत्राट दिलं? ते हिंदुत्ववादी आहेत म्हणून, ते सनातन संस्थेच्या जवळ आहेत म्हणून, की ते मुख्यमंत्र्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी सचिन जोशी यांच्या जवळचे आहेत म्हणून आज बातम्या आल्या की श्रीकांत शिंदेमुळे या आपटेंना कंत्राट मिळालं किंवा सचिन जोशी जे मुख्यमंत्र्यांचे सहाय्यक आहेत आणि मुख्यमंत्र्यांची भलभलती कामं ते करतात त्यांच्यामुळे हे कंत्राट मिळालं. खरं की खोटं याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. दोन जणांवर एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहेत. एक शिल्पकार म्हणून जयदीप आपटेंवर आणि त्यांच्यासोबत ज्यांना स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून काम दिलं होतं ते चेतन पाटील यांच्यावर. आता चेतन पाटील हे स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत, त्यांनी एफ आय आर दाखल झाल्यावर आपल्यावरचा आरोप पूर्णपणे नाकारला आहे, लक्षात घ्या. ते असं म्हणतायत की मी काही संपूर्ण पुतळ्याचं काम केलेलं नाही, मी फक्त पुतळ्याच्या चौथऱ्याचं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग केलेलं आहे. संपूर्ण पुतळ्याचं काम स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे ठाण्याच्या एका कंत्राटदाराने केलं आहे. माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री शिंदेना विशेषतः, कारण ते सुद्धा ठाण्याचे आहेत, ही ठाण्याची कंत्राटदार कंपनी कोण आहे? सुप्रिया सुळेंनी सुद्धा हा आरोप केला आहे ठाण्याच्या कंत्राटदार कंपनीवर की ही ठाण्याची कंत्राटदार कंपनी कोण आहे ज्यांनी या पुतळ्याचं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग केलं, ज्यांच्यावर अजूनही एफ आय आर दाखल झालेला नाही. शिल्पकार आपटे आणि हे चेतन पाटील यांच्यावर एफ आय आर दाखल झालेला नाही आहे, पण या ठाण्याच्या कंत्राटदार कंपनीवर एफ आय आर दाखल झालेला नाही आहे. हा लाडका कंत्राटदार आहे का? मुख्यमंत्री शिंदेंनी उत्तर द्यायला हवं. जयदीप आपटेंना काम मिळालं, या लाडक्या कंत्राटदाराला काम दिल मिळालं, याच्या पाठी कारण काय आहे? तिसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये कला संचलनालय संचलनालय आहे. कोणताही पुतळा तयार करताना राज्य पातळीवरचा काही नियम आहेत. त्या पित पुतळ्याचं सौंदर्यशास्त्र असं असलं पाहिजे, तो अशा प्रमाणात असला पाहिजे, त्याच्याबाबत हे शास्त्र वापरलं पाहिजे, असे नियम आहेत. आणि कला संचालनालयातले अधिकारी जे आहेत, तज्ज्ञ जे आहेत, ते यावर देखरेख करतात. माझा प्रश्न असा आहे की जयदीप आपटे यांनी हा जो पुतळा तयार केला अवघ्या आठ महिन्यात, जयदीप आपटे स्वतःच म्हणतात की असा पुतळा तयार होणं शक्य नाही. माफ करा, आठ महिन्यात पण नाही त्यांनी केला, तीन महिन्यात त्यांनी केला. म्हणजे त्यांना वर्क ऑर्डर सप्टेंबर पहिल्या आठवड्यात मिळालेली आहे आणि डिसेंबर पहिल्या आठवड्यात पुतळा तयार झालेला आहे. ते स्वतःच सांगतात की असे पुतळे बनवायला तीन तीन वर्ष लागतात, मी हा पुतळा तीन महिन्यात तयार केलेला आहे. अशा घाईघाईत पुतळा तयार केल्यामुळे गडबड झाली का, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुतळा शिवाजी महाराजांचा वाटतच नाही, पुतळा सुडौल नाही, पुतळ्याच्या एकूण आकृतीबंधामध्ये कोणतंही सौंदर्य नाही, सौष्ठव नाही. आणि ही गोष्ट पुतळा तयार होत असताना, पुतळा तयार झाल्यावर अनेक तज्ज्ञांनी लक्षात आणून दिली होती. पुतळा घाईघाईत झालेला आहे हे शिवाजी महाराज वाटत नाहीत, पुतळ्यामध्ये कोणतंही सौंदर्य नाही हे छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून कळवलं होतं डिसेंबर महिन्यातच, हे लक्षात घ्या, पत्र लिहून कळवलं होतं.
सुप्रसिद्ध इतिहासकार आहेत इंद्रजित सावंत कोल्हापूरचे, त्यांनीही हा पुतळा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशी साधर्म्य सांगत नाही, काहीतरी विचित्र दिसतंय असं लक्षात आणून दिलं होतं जेव्हा या पुतळ्याचं अनावरण झालं त्यावेळेला. त्यानंतर जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये इंद्रजित सावंत तिथे गेले होते तेव्हा या पुतळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि फार काळ हा पुतळा टिकाव धरू शकणार नाही असं त्यांनी फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं. आजही त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे पुतळ्याबाबत, तुम्ही जाऊन वाचू शकता. मी माझ्या फेसबुकवर ती शेअर केलेली आहे. म्हणजे इतिहासकार सांगत होते, संभाजीराजे सांगत होते, लक्ष वेधायचा प्रयत्न करत होते, पण त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. सरकारला सरकारला काय पडली आहे? आम्ही लोकसभा निवडणुकीपूर्वी पुतळा बांधला, मालवणला पुतळा बांधला, नौदलाच्या भागीदारीत बांधला, एवढं पुरेच आहे जाहिरात करायला, पेपरमध्ये पूर्ण पान जाहिरात द्यायला. पुतळा टिकतो की नाही, शिवाजी महाराजांचा मान राख राखला जातो की नाही याच्याशी सरकारला काहीच कर्तव्य नाही. सगळ्यात गंभीर गोष्ट ही आहे, म्हणजे आता मला माहीत नाही हे आता नौदल आणि पीडब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम खातं याच्यातलं भांडण आहे, पण सार्वजनिक बांधकाम खात्याने वीस ऑगस्टला म्हणजे आता सहा दिवसापूर्वी सात दिवसापूर्वी लिहिलेलं पत्र आज प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे स्थानिक अधिकारी ज्यांच्या हातात या पुतळ्याची देखरेख होती ते असं लिहितात नौदलाला की या पुतळ्याचे नटबोल्ट खराब झालेले आहेत, ताबडतोब दुरुस्तीची डागडुजीची आवश्यकता आहे. हे सहा दिवसापूर्वी कळवलेलं आहे. सहा दिवसात नौदलाने काय दखल घेतली, यावर कारवाई काय केली किंवा याकडे दुर्लक्ष केलं असेल तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना, आपल्या मंत्र्यांना, थेट मुख्यमंत्र्यांना ही गंभीर गोष्ट लक्षात आणून दिली का की केवळ नौदलावर सर्व टाकण्यासाठी आज हे पत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे? ही विचारणा करण्यासारखी गोष्ट आहे. हे पत्र लिहिलं सव्वीस ऑगस्टला, त्या वीस ऑगस्टला, त्यानंतर दोन दिवसांनी ईमेलही करण्यात आलेली आहे नौदलाला की संबंधित कंत्राटदाराकडून, शिल्पकाराकडून म्हणजे जयदीप आमटे यांच्याकडून डागडुजी करून घ्यावी. अशी डागडुजी झाली नाही, पुतळ्याकडे दुर्लक्ष झालं, पुतळा कोसळला. शिवाजी महाराजांनी सरकारच्या नाकर्तेपणाला अधोरेखित केलं हे लक्षात घ्या. असला हलगर्जीपणा, असला नाकर्तेपणा, असलं बेजबाबदार वर्तन शिवाजी राजांना कधीही मंजूर नव्हतं. जनतेच्या पैशाचा स्वतःच्या राजकारणासाठी असा अपव्यय करणं शिवाजी राजांना कधीही मंजूर नव्हतं. हा या मंडळीने केलं, हा या मंडळीने केलेला आहे. म्हणून आता वाटेल त्या थापा मारण्याचं काम चाललेलं आहे की आम्ही शंभर फुटी पुतळा उभारू. अरे अठ्ठावीस फुटी पुतळा तुम्ही कोसळून टाकलात आणि आता शंभर फुटीच्या गप्पा कसल्या मारता? आमचा लोकशाहीवर विश्वास आहे म्हणून, जनतेचा लोकशाहीवर विश्वास आहे म्हणून, नाहीतर जनतेने तुम्हाला भर चौकातच फटके मारले असते असं वागल्याबद्दल. काय चाललंय या राज्यामध्ये? म्हणजे बदलापूरला बलात्कार होतो, पोलीस चुकीचं वागतात, शाळेचे संस्था चालक चुकीचं वागतात आणि मुख्यमंत्री म्हणतात राजकारण करू नका.
तुमच्या चुकीमुळे, सरकारच्या चुकीमुळे किंवा नौदलाच्या चुकीमुळे, माझं म्हणणं आहे नौदलाची चूक असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. मी काय लष्कराला नौदलाला सोडा असं म्हणणाऱ्यातलं नाही. त्या व्यवस्थांमध्ये सुद्धा भ्रष्टाचार घुसलेला आहे, तेव्हा तिथे भ्रष्टाचार झालाय का हे पण शोधलं पाहिजे. सरकारी भ्रष्टाचार तर आहेच. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. भगवान रामपुरे हे नाव असलं ऐकलं असेल तुम्ही. भगवान रामपुरे हे महाराष्ट्रातले नावाजलेले शिल्पकार आहेत. शंकराचार्यांचा पुतळा किंवा अहिल्याबाई होळकरांचा पुतळा सोलापुरातला हा त्यांनी उभारलेला आहे. त्यांच्या कौशल्याला, त्यांच्या कलेला सगळे दाद देतात. आज भगवान रामपुरेंची मुलाखत प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यांनी असा संशय व्यक्त केलेला आहे की या कामात सुद्धा भ्रष्टाचार झालेला असू शकतो. शंकराचार्यांचा पुतळा आम्ही उभारला तेव्हा त्यासाठी मेहनत कशी घेतली, लार्सन अँड टुब्रो कंपनीनी खाली जमिनीमध्ये त्यांचा पाया तयार करायला, पुतळ्याचा पाया तयार करायला, बेस तयार करायला खाली किती खणलं हेच त्यांनी सविस्तर एबीपी माझावर जाऊन ही मुलाखत वाचा तुम्ही किंवा पहा, हे त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. जो अहिल्या राणींचा पुतळा आहे त्यावेळेला सुद्धा महापालिकेमधून कशी लाच मागण्याचा प्रयत्न झाला वगैरे ते बोललेले आहेत. म्हणजे असे पुतळे करताना सुद्धा, महापुरुषांचे पुतळे करताना सुद्धा लाच खाल्ली जाते हे भगवान रामपुरे यांच्यासारख्या नावाजलेल्या शिल्पकाराने सांगितलेलं आहे. जयदीप आपटेंनी हे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की आपल्याकडून अशा प्रकारे लाच मागितली गेली का, आपल्याला काम कुणामुळे मिळालं, ते श्रीकांत शिंदे यांच्यामुळे मिळालं का, का एकनाथ शिंदे यांच्यामुळे मिळालं की एकनाथ शिंदेच्या सहकाऱ्यांमुळे मिळालं, हे उघडपणे त्यांच्या मनात शिवाजी महाराजांविषयी किंचितही प्रेम असेल तरी या गोष्टी त्यांनी उघडपणे सांगितल्या पाहिजेत. याचं कारण असं की शिवाजी महाराजांच्या नावाने पैसे खाणं, लाचखोरी करणं या महाराष्ट्राला मान्य नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. शिवाजी महाराजांचं स्थान महाराष्ट्रातल्या घराघरात आहे, घरातल्या माणसांच्या मनामनात आहे. तेव्हा त्यांचं नाव घेऊन गलिच्छ राजकारण करणं, रिश्वतखोरी करणं महाराष्ट्राला मान्य नाही. ती जर शिंदे सरकारने केली असेल तर ती बाहेर आली पाहिजे, म्हणून मी हे तुम्हाला सांगतोय. मित्र हो, काय काय मुद्दे आहेत त्याच्यात जरा बघा. निवडणुकीपूर्वी पुतळा उभारण्याची घाई केली, शिल्पकाराला योग्य वेळ दिली असती तर कदाचित आज जे घडलं ते झालं नसतं. पुतळ्याची स्पेसिफिकेशन तपासली नाही, पुतळ्याच्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे, एवढ्या वेगाने वारा येतोय त्यासाठी काय करायला पाहिजे, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग जे पुतळ्याचं आहे ते कसं करायला पाहिजे हे तपासलं नाही. या सगळ्या कामा कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा संशय आहे आणि ज्या कंत्राटदारांनी हे केलं त्याच्या विरुद्ध अजून कोणीही कारवाई केलेली नाही, कारवाई झालेली नाही, त्याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय का हा संशय आहे. केवळ या पुतळ्याचा प्रश्न नाही, भ्रष्टाचाराचं थैमान माजलंय महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. हाच पुतळा पडला असं नाही. बघा, तिथे संसदेमध्ये एवढी नवी संसद वीस हजार कोटी रुपये खर्च करून बांधली, ती गळते. तिथे राम मंदिराकडे जाण्याला, अयोध्यामध्ये राम मंदिराकडे जाण्याच्या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत इतक्या लवकर, राम मंदिराला गळती लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये समृद्धी महामार्ग केला, त्याच्यामध्ये भगदाडं पडतायत, तिथे एकापाठोपाठ एक अपघात होत आहेत. तिथे अटल सेतू बांधला, तिथे जाणाऱ्या रस्त्याला भगदाड पडलेलं आहे. हे काय आहे? हे राजकारणी आणि कंत्राटदार संगनमत आहे, लक्षात घ्या.
ही शिंदे सरकारची लाचखोरी आहे। शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या प्रकारे कोसळला आहे त्यावरून हा संदेश मिळतोय की आता तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे। मिस्टर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, फडणवीस आणि पवार तर गप्पच आहेत ही घटना घडल्यानंतर। या तिघांनाही हा संदेश आहे की आता तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे। तुमची लाचखोरी इतकी वाढलेली आहे की तुम्हाला शिवाजी महाराजांचा सुद्धा आदर राहिलेला नाही। मालवणला जी घटना घडली ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारी आहे, लक्षात घ्या। या पुतळ्याचं जे झालेलं आहे त्यामध्ये महाराष्ट्राची आणि महाराष्ट्र सरकारची प्रतिष्ठा धुळीला मिळालेली आहे। लवकरच विधानसभा निवडणुका येते। शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा राखू न शकणाऱ्या सरकारला मतदार निश्चितपणे धडा शिकवतील असं मला वाटतं। मत देताना मालवणला कोसळून पडलेला शिवाजी राजांचा पुतळा लक्षात ठेवा। हा महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे हे लक्षात ठेवा आणि या भ्रष्टाचारी सरकारला धडा शिकवा, एवढंच मी आज इथे सांगू शकतो। शिवाजी महाराजांचा हा खरा संदेश आहे असं माना।